नीट यू जी दोन हजार चोवीसचा रिझल्ट काल चार जून रोजी लागलेला आहे आणि या रिझल्टवरती खूप सारे एलिगेशन्स लावण्यात आलेले आहेत, खूप सारे प्रश्न या रिझल्टवरती निर्माण करण्यात आलेले आहेत आणि हा एकूणच रिझल्ट जो आहे तो वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेला आहे. तर ही एक्झाम जी आहे ती एन टी एद्वारा म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारा कंडक्ट केली गेलेली होती आणि एन टी ए तसेच नीट यू जी यावरती बरेच सारे एलिगेशन्स, बरेच साऱ्या शंका निर्माण झालेल्या आहेत. त्या कुठल्या आहेत तर सर्वात महत्त्वाची शंका म्हणजेच पेपर लीक झाल्याची शंका येथे उद्भवलेली आहे. सोबतच बऱ्याच विद्यार्थ्यांना म्हणजे जवळपास सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क्स मिळाल्याचे एलिगेशन्स येथे लावण्यात आलेलं आहे. सोबतच काही विद्यार्थी ज्यांचे की सिरियल नंबर आहेत अशा सिरियल नंबरच्या विद्यार्थ्यांना सेम मार्क आणि तेही आउट ऑफ मार्क मिळाल्याचे एलिगेशन्स सुद्धा येथे लावण्यात आलेले आहे. सोबतच काही विद्यार्थ्यांनी येथे लाच देऊन पेपर लीक करून मार्क्स मिळवल्याचं सुद्धा एलिगेशन्स लावण्यात आलेले आहेत. या सर्व चर्चांना उधाण येत आहे या रिझल्टच्या माध्यमातून. तर नेमके हे एलिगेशन्स आणि यावर लावलेले जे प्रश्नचिन्ह आहे तर ते काय आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण व्यवस्थित समजून घेऊयात. एन टी ए म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सी हिने ही नीट यू जी दोन हजार चोवीस परीक्षा पाच मे रोजी कंडक्ट केली होती आणि या परीक्षेला जवळपास चोवीस लाख विद्यार्थी बसले होते, म्हणजेच चोवीस लाख विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली आणि सोबतच या परीक्षेचा रिझल्ट काल चार जून रोजी प्रसारित करण्यात आला आणि जसाही हा रिझल्ट प्रसारित झाला तसंच यावरती खूप सारे प्रश्न उद्भवले. आता मुद्दा नंबर एक घेऊयात, ॲलिगेशन नंबर एक घेऊयात की काही विद्यार्थ्यांना सातशे अठरा सातशे एकोणीस मार्क्स पडलेले आहेत. तर ही जी neet exam आहे ती सातशे वीस मार्कांची होत असते. मग तुम्ही म्हणाल की सातशे वीसपैकी सातशे अठरा सातशे एकोणीस मार्क्स पडले म्हणजे नेमके त्यामध्ये वावगं काय आहे? परंतु मित्रांनो इथे एक मेक आहे. ही परीक्षा जरी सातशे वीस मार्कांची असली तरीही या परीक्षेमध्ये गुणदान जे आहे ते वेगळ्या पद्धतीनं केलं जातं. या परीक्षेमध्ये एकशे ऐंशी प्रश्न जे आहेत ते विद्यार्थ्यांना सोडवायचे असतात आणि या एकशे ऐंशी प्रश्नापैकी प्रत्येक प्रश्नाला जे आहे ते चार गुण दिलेले असतात आणि सोबतच मित्रांनो इथे निगेटिव्ह सिस्टीमसुद्धा दिलेली आहे. या निगेटिव्ह सिस्टीममध्ये जर तुमचा एक प्रश्न चुकला तर त्या एक प्रश्नासाठी एक गुण वजा केला जातो. म्हणजेच जर तुमचा एक प्रश्न चुकला असेल तुम्ही सोडवून तर त्यासाठी तुमचे टोटल त्या त्या प्रश्नाचे चार गुण आणि सोबतच एक गुण जो आहे तो तुमचा इतर याच्यामधून वजा केला जातो. म्हणजे असे एकूण पाच गुण तुमचे एका चुकीच्या प्रश्नाला वजा केले जातात. ही गोष्ट आपल्याला इथे ध्यानात घ्यावी लागेल. म्हणजेच ही परीक्षा एकशे ऐंशी प्रश्नांची म्हणजे सातशे वीस गुणांची आहे. तर यामध्ये जर समजा विद्यार्थ्याने एकशे ऐंशीपैकी एकशे ऐंशी बरोबर क्वेश्चन सोडवले असतील तर त्याला निश्चितच सातशे वीस मार्क्स मिळतील, त्यामध्ये काही वावगं नाही आहे. परंतु जर त्याने एक क्वेश्चन जरी कमी सोडवला असेल, म्हणजेच उदाहरणार्थ त्याने एकशे एकोणऐंशी क्वेश्चन सोडवले तर त्याला गुणिले चार म्हणजे त्याचं मॅथ होईल आपलं सातशे सोळा मार्क्स, बरोबर? कारण की एक प्रश्न त्याने सोडून दिलेला आहे जो की चार मार्काचा आहे, त्यामुळे त्याला चार मार्क्स कमी पडतील, म्हणजे त्याला सातशे सोळा मार्क्स पडायला हवेत. किंवा जर तो एक प्रश्न त्याचा सोडवून चुकला असेल, म्हणजे त्याला एकशे एकोणऐंशी प्रश्न बरोबर आणि एक प्रश्न चूक असा त्याने सोडवला असेल तर त्या चूक झालेल्या प्रश्नाचे चार मार्क्स आणि चुकल्याबद्दल त्याला पेनॉल्टी म्हणून एक मार्क असे एकूण पाच मार्क त्याचे वजा व्हायला पाहिजे, म्हणजेच त्याला टोटल सातशे पंधरा मार्क्स मिळायला हवेत, बरोबर? जर त्याचा एक क्वेश्चन कमी झाला तर. आणि बाकी मग आता ज्याचे जास्त जर चुकत असतील तर तो आणखी खाली खालीच येईल. तर हा एक क्रायटेरिया आहे. म्हणजेच काय, तर येथे कुठल्याही विद्यार्थ्याला मॅक्झिमम मार्क्स सातशे वीस पडू शकतात किंवा त्याला सातशे पंधरा किंवा सातशे सोळा अशा पद्धतीने मार्क्स पडू शकतात. तर कुठल्याही विद्यार्थ्याला सातशे अठरा, सातशे एकोणीस अशा पद्धतीने मार्क्स पडू शकत नाहीत. हा विद्यार्थ्यांचा इथे संभ्रम आहे जो की निर्माण झालेला आहे. काही विद्यार्थ्यांना इथे सातशे अठरा आणि सातशे एकोणीस मार्क्स मिळाल्यामुळे त्यामुळे नीट यू जीवरती हा एक मोठा क्वेश्चन मार्क उभा राहिलेला आहे. विद्यार्थ्यांना कळत नाहीये की नेमके हे सातशे अठरा आणि सातशे वीस मार्क्स जे आहेत ते कशा पद्धतीने आलेले आहेत. त्यानंतर या रिझल्टवरती दुसरं जे एलिगेशन्स आहे ते आहे पेपर लीकचं. आणि हा पेपर कशा पद्धतीने लीक झाला तर त्या संदर्भात एका व्यक्तीचं नाव घेतलं जात आहे, तो की परशुराम रॉय. हा एक व्यक्ती आहे जो की फॉरेन एज्युकेशन कन्सल्टीचा मालक आहे आणि या कन्सल्टन्सीसोबत एक शिक्षक म्हणून तुषार भट्ट देखील आहेत. त्याचसोबत सोळा विद्यार्थी देखील या पेपर लीकमध्ये अडकलेले आहेत आणि यावरती असं एलिगेशन आहे की या प्रत्येक विद्यार्थ्याकडून प्रत्येकी दहा लाख रुपये यांनी घेतलेले आहेत आणि त्या संदर्भात त्यांनी पेपर लीक केलेला आहे, असं सुद्धा एक एलिगेशन जे आहे तो प्रश्न उद्भवलेला आहे, तो या रिझल्टवरती उद्भवलेला आहे. त्यानंतर तिसरं जे एलिगेशन लावलेलं आहे, तिसरा जो आरोप लावलेला आहे तो आहे की एका सेंटरवरती एकामागे एक एका सिरियल नंबरनुसार ज्यांचे रोल नंबर आहेत एकामागे एक विद्यार्थी जे असतात तर त्या सर्वांना सारखेच मार्क आणि सारखंच पर्सेंटाईल पडलेलं आहे. तर होय, हरियाणामधील एका एक्झाम सेंटरवरती काय झालेलं आहे की विद्यार्थी जे एकामागे एक आहेत, ज्यांचे रोल नंबर एकामागे एक आहेत, तर अशा सहा ते सात विद्यार्थ्यांना सेम मार्क आणि सेम पर्सेंटाईल पडलेला आहे. इतकंच नव्हे तर सोबतच त्या विद्यार्थ्यांची फक्त नावे देण्यात आलेली आहेत, आडनाव मात्र त्यांचं देण्यात आलेलं नाही आहे. बाकी काही विद्यार्थ्यांचे नाव आणि आडनाव सोबत दिलेलं आहे, परंतु या विद्यार्थ्यांचं आडनाव गहाळ झालेलं आहे. हा एक देखील इथे आरोप या रिझल्टवरती बसलेला आहे. इतकेच नव्हे तर सोबतच आत्तापर्यंत सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क घेणारे विद्यार्थी मॅक्झिमम तीन होते आणि तेही गेल्या वर्षीच्या एक्झाम रिझल्टमध्ये. आत्तापर्यंत फक्त तीन विद्यार्थी एक सोबत सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क घेणारे होते, परंतु यावर्षी मित्रांनो या रिझल्टमध्ये तब्बल सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क घेणारे सदुसष्ट विद्यार्थी आहेत. म्हणजेच विचार करा की हा केवढी तफावत या रिझल्टमध्ये आपल्याला दिसत आहे. असेही नाही की मागचा पेपर जो आहे तो यावर्षीच्या पेपरच्या तुलनेमध्ये खूप अवघड होता की सोपा होता. काठिण्य पातळी ही जवळपास सेमच असून एवढा विद्यार्थ्यांचा रिझल्ट जो आहे तो टॉपर सदुसष्ट विद्यार्थी सातशे वीसपैकी सातशे वीस घेऊन आल्यामुळे या रिझल्टवरती खूप साऱ्या शंका उद्भवत आहेत. सोबतच मित्रांनो साडेसहाशे मार्क्स असलेल्या विद्यार्थ्याची रँक ही जवळपास तीस हजाराच्या घरात आहे. म्हणजेच आपण विचार करू शकता की किती जास्त मुलांना इथे हाय मार्क्स पडलेले आहेत इतर वर्षांच्या तुलनेने. आता या वर्षी सहाशे दहा किंवा सहाशे वीस मार्क्स असलेला विद्यार्थी देखील आणि त्याचे पालक देखील संभ्रमामध्ये आहेत की आपल्याला जी एम सी म्हणजेच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळेल की नाही यामध्ये शंका वाटत आहेत आणि त्यामुळेच त्यांची घाबरगुंडी उडालेली आहे. आणि नक्कीच ही बाब येथे शंकास्पद आहे की एवढ्या जास्त मुलांना एवढे हाय मार्क्स या एक्झाम रिझल्टमध्ये मिळालेले आहेत. आता याने काय होईल की समजा काही विद्यार्थ्यांना सारखे मार्क आणि सारखं पर्सेंटाईल मिळालेलं आहे, तर त्यावरती आता एका विद्यार्थ्याला पहिली रँक मिळेल, परंतु सारखेच गुण असून देखील एका विद्यार्थ्याला सदुसष्टावी रँक मिळेल. म्हणजेच जे पहिलं कॉलेज आहे ते त्या सदुसष्टाव्या विद्यार्थ्याला मिळणार नाही आहे. म्हणजेच हा एक प्रकारचा त्या विद्यार्थ्यावरती अन्याय नाही आहे का? आता मग नेमकं जर विद्यार्थ्यांना सारखे मार्क्स असले तर N T A National Testing Agency यांचा नेमका काय रूल आहे की ते विद्यार्थ्यांना कसं जर सेम मार्क असल्यानंतर त्यांची रँक ठरवतात, एकामागे एक लावतात, कशा पद्धतीने त्यांचे रूल नेमके काय आहेत? तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना सेम म्हणजे सारखे मार्क आहेत तर त्या विद्यार्थ्यांचे त्या विद्यार्थ्यांमध्ये ज्या विद्यार्थ्याला बायोलॉजीमध्ये जास्त मार्क आहेत त्या विद्यार्थ्याला पहिला प्रिफरन्स दिला जातो आणि बायोलॉजीच्या मार्क्सनुसार मग त्यांची रँकिंग लावली जाते. जर बायोलॉजीचे मार्क्स देखील त्या विद्यार्थ्यांना सारखे असले तर मग येथे केमिस्ट्रीच्या मार्क्सचा विचार केला जातो आणि त्यानुसार प्रिफरन्स देऊन रँकिंग केली जाते.
जर केमिस्ट्रीचे मार्क देखील सारखे असले तर मग येथे शेवटी फिजिक्स या विषयाचे मार्क्स धरून रँकिंगला प्रिफरन्स दिला जातो. याचसोबत आता हे जे या तिन्ही विषयांचे मार्क्स देखील त्यांचे सारखे असले, मॅक्झिमम एच केसमध्ये कंडिशन ही होऊ शकत नाही, तरीही याही पुढे त्यामध्ये रूल्स देण्यात आलेले आहेत. तर यानंतर मग ज्या विद्यार्थ्यांनी पूर्ण तिन्ही सब्जेक्टमध्ये चुकीच्या सोडवलेल्या प्रश्नाचे आणि बरोबर आलेल्या प्रश्नांचा जो रेशो आहे ज्यांचा सर्वात कमी असेल त्या विद्यार्थ्याला इथे वरचा प्रेफरन्स दिला जातो. त्यानंतर हा जरी सेम आला तर मग बायोलॉजीच्या विषयाच्या चुकीच्या प्रश्नांचा बरोबर केलेल्या प्रश्नांची जो रेशो असेल तो स ज्याचा सर्वात कमी आहे त्याला निवडलं जातं. हा जरी सेम असेल तर मग असाच रेशो केमिस्ट्रीच्या विषयाचा बघला जातो. हा जरी सेम असेल तर मग फिजिक्सच्या विषयावरती येलं जातं. इथपर्यंत येऊन जर हे जरी सगळ्यांचं कोइन्सिडेंटली सेम आलं तर येथे शेवटी सगळ्यात शेवटचा जो रूल आहे तो यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम ॲप्लिकेशन केलं असेल, ज्याचा ॲप्लिकेशन नंबर वर आहे, अगोदरचा आहे, तर त्या विद्यार्थ्याला इथे वरचा प्रेफरन्स देण्यात येतो. हा एक एन टी एचा जो रूल आहे जर ज्या विद्यार्थ्यांना सेम मार्क्स असतील त्यांच्यासाठी, बरोबर. तर मग एन टी एवरती आणि नीट यू जी दोन हजार चोवीस या रिझल्टवरती हे जे आरोप लावले जात आहेत तर या संदर्भाने एन टी एने काय स्पष्टीकरण दिलेले आहे ते एकदा आपण बघूयात. एन टी ए पेपर लीकच्या संदर्भामध्ये स्पष्टपणे त्यांनी नकार दिलेला आहे की कुठल्याही प्रकारचा पेपर लीक असा काही प्रकार झालेला नाही आहे आणि ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती हे दाखवलं जात आहे ते एकदम बेसलेस आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजेच त्यांनी पेपर लीकला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. दुसरा जो आरोप आहे जो की विद्यार्थ्यांना सातशे अठरा आणि सातशे एकोणीस मार्क्स मिळाल्याचा आहे, त्यावरती एन टी एने म्हटलं आहे की ज्या दिवशी एक्झाम घेण्यात आली पाच मे रोजी तर तेथे काही विद्यार्थ्यांना वेळेसंदर्भात त्यांचा वेळ वाया गेलेला होता आणि हा वेळ वाया गेल्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी तक्रारी नोंदवल्या होत्या आणि त्याचीच दखल घेऊन इथे त्या विद्यार्थ्यांना कंपन्सेट म्हणून त्या विद्यार्थ्यांना वेळेची भरपाई व्हावी म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालय यांचा जो दोन हजार अठराचा निर्णय होता तर त्या संदर्भाने येथे त्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळेच त्या विद्यार्थ्यांना ऑड मार्क जसे की सातशे अठरा असतील, सातशे एकोणीस असतील अशा पद्धतीने मार्क्स देण्यात आलेले आहे. परंतु त्यांनी अद्यापपर्यंत हे क्लिअर केलेलं नाही की अशा पद्धतीचा ग्रेस जो आहे तो नेमका किती विद्यार्थ्यांना याचा फायदा मिळेल मिळालेला आहे असं इथे स्पष्ट त्यांनी केलेलं नाही आहे. आणि या रिझल्टच्या संदर्भात मित्रांनो काही विद्यार्थ्यांनी न्यायालयामध्ये याचिकासुद्धा दाखल केलेल्या आहेत. तर त्याच संदर्भाने या पूर्ण रिझल्ट आणि या पूर्ण प्रोसेसची जी आहे ती सखोल चौकशी व्हावी आणि होणाऱ्या भावी डॉक्टर्स असतील किंवा जेही चोवीस लाख विद्यार्थी या परीक्षेसाठी अथक परिश्रम मेहनत करून बसलेले होते, ज्यांची स्वप्न उराशी बाळगून होते, त्या सर्वांना या प्रोसेसमध्ये ही प्रोसेस निर्धोक निर्दोष बनून त्या सर्वांना न्याय मिळावा हीच एक अपेक्षा मित्रांनो. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.